नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूरच्या कुस्ती मैदानात पृथ्वीराज करून सोनू कुमारला आसमान. दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्ती बरोबरीत झाल्याने प्रेक्षकांची निराशा. खानापूर तालुका कुस्तीगीर संघटनेच्या वतीने रविवारी भव्य असे कुस्ती मैदान झाले. या कुस्ती मैदानात महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आपल्या लौकिकला साजेसा खेळ करत हरियाणाचा भारत केसरी सोनू कुमारला दहाव्या मिनिटाला लपेट डावावर आसमान दाखवत खानापूरचे मैदान मारले. मैदानात अनेक चटकदार कुस्त्या झाल्या, परंतु दुसरी व तिसरी कुस्ती बरोबरीत सुटल्याने शौकीनांची मात्र निराशा झाली. प्रथम क्रमांकाची कुस्ती आमदार विठ्ठल हलगेकर, निजद नेते नासिर बागवार यांच्या हस्ते लावण्यात आली. दुसऱ्याच मिनिटाला पृथ्वीराजने सोनू कुमारला पायाला आकडी लावण्याचा प्रयत्न केला, त्यातच सोनूने सुटका करून घेतली. दोन्ही पैलवानांनी आक्रमक चालीवर भर दिला. अखेरीस दहाव्या मिनिटाला अनुभव पणाला लावत पृथ्वीराजने बाजी मारली. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत उप महाराष्ट्र केसरी शुभम सिदनाळे व हिमाचल केसरी पवन कुमार. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती कार्तिक काटे विरुद्ध संदीप मोटे यांच्यात झाली, मात्र या दोन्ही कुस्त्या बरोबरीत सोडवण्यात आल्या. चौथ्या क्रमांकाची कुस्ती शिवय्या पुजार विरुद्ध ओम माने, त्यामध्ये शिवय्याने पहिला गुण मिळवून विजय मिळविला. या मैदानात निखिल कंग्राळी, शिवा तड्डी, प्रेम कंग्राळी, विक्रम शिनोळी, विनायक येळ्ळूर, विकास चापगाव, सिद्धू धारवाड, ओमकार राशिवडे, रोहन कडोली, संजू दावणगिरी, प्रज्वल मजगाव, शंभू शिनोळी, संग्राम मोदेकोप, सुजल फोंडेश्वर, देवा येळ्ळूर, मंजुनाथ संतीबस्तवाड अशा अनेकांच्या कुस्त्या झाल्या. मेंढ्याच्या कुस्तीत दोन्ही कुस्त्यामध्ये स्थानिक मल्लांनी बाजी मारली. पहिल्या कुस्तीत पंकज चापगावने रामदास काकतीवर कलाजंग डावावर तर महेश तीर्थकुंडेने काशीलिंग जमखंडीवर निकाल मिळवत विजय मिळविला. तर महिलांच्या कुस्तीमध्ये शिवानी वड्डेबैल आणि ऋतुजा वडगाव यांनी विजय प्राप्त केला. आखाड्याचे समालोचन कृष्णा चौगले राशिवडे यांनी केले. आखाडा यशस्वी करण्यासाठी हनुमंत गुरव यांच्या नेतृत्वाखाली कुस्तीगीर संघटनेने विशेष परिश्रम घेतले. या आखाड्यातील पहिल्या कुस्तीत झालेल्या कुस्तीतील हा क्षण.
या अध्यक्षाने आणि या संघटनेनं निघून जाण्याच्या प्रयत्नात आहे सोनू कुमार. पायाला आकडी लावण्याचा प्रयत्न आहे पृथ्वीराजचा. दोघेही काहीही घडू शकता अशा स्थितीत आहेत. उमदी ताकद, तरणबाण वावटाळ आणि तडाखेबाज पैलवान असं समीकरण.
आठ पाच झाला, आज कष्ट फळाला आलं. ए आता तुझ्या हलगीची गरज नाही, आज खासा मैदान रंगवून टाकलं. वा रे वा, शाबास आहे सगळ्यांचं सहकार्य. असावं. पाहिली ती पंधरा काय कामाची आहे ती, नुसती मोजायला आणि मापायला. एक जपा धान्या वाघाचा म्हणून, एक जपा खिलार गाईचं म्हणून जर्शी वासरू नकोत आम्हाला. एक हजार गायींच्या जर खिलार गाईचं वासरू सोडलं ना तर आपल्या आईला बरोबर ओळखून काढतंय. अरे अस्सल हिंदुस्थानचं तत्व बोलतोय मी. परत समोर आलेला आहे सोनं, साक्षात भगवान हनुमान अवतार. एकदा ललकारून दे, बोला बजरंग बली की. वा रे वा, खानापूरचं मैदान दणाणलं. जे बोलले जय म्हणून त्यांच्या पाठीशी भगवंत उभा राहणार. जे गप्प औ जे गप्प राहिले ते पुढच्या जन्माला बाप रे बाप लपे. सर्वांना धन्यवाद. आणि वेळेत मैदान संपवल्याबद्दल खाना.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.